पिकाडोर मिरची अशा प्रकारचा माल 525. तुम्ही घेतली का?
नाही नाही, हे निसारनी घेतली.
बाबा नमस्कार. किती कॅरेट आणले होते बाबा आज? तुमची आहे का?
बाबा, कॅरेट किती आणले ते सांगा.
ये ना 58 कॅरेट.
पिकाडोर आहे नाही?
58 का? हां हां.
पिकाडोर मिरची काय भाव गेली?
525.
525. ओके, चांगली. 525 रुपये कॅरेट पिकाडोर मिरची, 10 किलो पडते. धन्यवाद बाबा. 533 रुपये कॅरेट पिकाडोर मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 533 रुपये कॅरेट पिकाडोर मिरची. 430 रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 430 रुपये कॅरेट बलराम मिरची, 10 किलो वजन.
17 हे माले.
ही कोणती व्हेरायटी दादा?
शाईन वराठी शाईन.
530 रुपये गेली आज.
530.
आज भाव वाढ आहे पण हा काकडीमध्ये.
हा.
1100 कॅरेट गेली, 1100 जवळपास 1100पर्यंत गेली.
हो, बरोबर. 1800 गेली ना? माल पाहून आहे ना.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
जुना माल आहे. शिवणगाव, शिवणगाव, तालुका जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा. 530 रुपये कॅरेट. ही 530 शाईन ना?
हा.
शाईन व्हेरायटी 530 रुपये कॅरेट. चांगली. 615 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 615, 615 रुपये कॅरेट काकडी. 755 रुपये कॅरेट अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 755, 755 रुपये कॅरेट. 755. 871 रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी कोणती? सागर आहे का? सिंड्रेला. 871 ना? 871 रुपये कॅरेट सिंड्रेला व्हेरायटी काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 871 रुपये कॅरेट. 880 रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता. सागर व्हेरायटी 880, 880 रुपये कॅरेट सागर काकडी.
कोणाचं रे भाऊ हे?
ते गेला 950 गेली.
हा.
सागर 950 रुपये.
हा, पण कोणाचं आहे हे?
ते गेले तिकडे गेले.
नाव काय यांचं वालं?
माहिती. 950 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी. 1080. सागर आहे का हो?
सागर.
सागर व्हेरायटी 1080 रुपये कॅरेट. एक नंबर गेली हो. चला एकदम भारी गेली. 1080 रुपये कॅरेट. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे 500 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल झालेला आहे.
566 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 566, 566 रुपये कॅरेट. 760 गेला, 760 रुपये कॅरेट गिलके. अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके मित्रांनो, 900 रुपये कॅरेट. 14 किलो भरती, 900 रुपये कॅरेट गिलके. दादा, रुशन आहे काय? रुशन आहे का? 710 रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी कारले. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 710 रुपये कॅरेट. 40 रुपये कॅरेट. प्रगती आहे ना दादा आपली?
बरोबर आहे बा तुम्ही.
प्रगती आहे ना हो?
नाही नाही, रुशांत रुशांत.
मग रुशन. चला, काल काय भाव गेले होते दादा?
काल नाही, आजच गेले ना.
ठीक आहे, 740.
चांगलं मार्केट होतं, आता थोडं कमी झालं बा.
कमी झाले भाव. 740 रुपये कॅरेट.
एवढं टाकून खाली.
माऊली, कोणती रुशन ना?
हा, रोशन.
आज 816 रुपये गेले कॅरेट.
816 रुपये.
किती कॅरेट आणले आज?
हे 6 कॅरेट.
6 कॅरेट द्या त्याला. 816, रुशन व्हेरायटी. धन्यवाद दादा. 590, 590 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडका 590 रुपये कॅरेट दोडका. 7 आहे 7. 928 रुपये कॅरेट.
कोणता पाहिला? ते गेल्या.
हो मामा बा.
928 रुपये कॅरेट.
चाचा वडतो का शिवा?
966, 966 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके. हो, ते त्यांचं आहे. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 200, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा. दादा, कोणती व्हेरायटी?
ही वराची.
वरद. किती कॅरेट आणले होते आज? मायको वरद.
आज 16.
आणि 312 रुपये गेली.
हो.
चला, चांगली गेली. आता पुढची चक्कर कधी दादा?
हो, चांगलं. काय?
पुढची चक्कर कधी?
परवा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
वावी का हंडलवाडी.
तालुका?
सिन्नर.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 312 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
परवा दिवशी 450 गेला होता.
आज जरा कमी गेली.
हो, थोडं.
धन्यवाद. नाही नाही, 400, 400. निर्मल, निर्मल आहे का? निर्मल आहे, नाही माहीत. 400 रुपये कॅरेट अंकुर. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. अंकुर व्हेरायटी दुधी भोपळा.
दादू, काय भाव गेली दुधी आज? काय भाव गेली दुधी? 402 रुपये कॅरेट. दर लेबल ठेव. 402 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दुधी भोपळा. दादा, निर्मल आहे काही? कीर्ती VNR. गावाचं नाव सांगा ना तुमचं. शिलापूर, तालुका मालेगाव, तालुका जिल्हा नाशिक. किती वर्गात जाता शाळेत? सातवीला. धन्यवाद. कीर्ती VNR variety 402 रुपये कॅरेट. 701 गेलं.
700.
मेघना आहे का?
मेघना.
चला, चांगले गेले. 701 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी, 15 किलो भरती अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 701 रुपये कॅरेट. ते मोठं पण टाकलं का हो? लहान मोठं मिक्स. 701 रुपये कॅरेट.
मला आज नाही हाई माल तुम्ही लाईन वाढून.
ठीक, 701 रुपये कॅरेट. चांगलं माल तो 18 किलो गेली भरती.
18 किलो.
हो, भरला. 761 रुपये कॅरेट, 18 किलो वांगे मेघना.
आमच्या गाडीवाल्याच फोटो घेत जा ना तुम्ही.
हा भाऊ, 761 रुपये कॅरेट, 18 किलो वांगे. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते वांगे?
56.
56 कॅरेट. मेघना.
मेघना, मेघना.
काय भाव गेले दादा आज वांगे?
गेलो 800 रुपये.
801 रुपये कॅरेट. चला, चांगले कॅरेट. आज जरा आवक कमी आहे.
आहो का कमी आज?
चला, धन्यवाद दादा. आता उद्या परत का परवा?
परवा, परवा.
धन्यवाद. 801 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता वांगे. 881 रुपये कॅरेट अशा प्रकारचा मेघना माल पाहू शकता. 881 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. 675, 675 रुपये कॅरेट
बाद झाले ना, ते का स्वस्त आहे का?
अशा प्रकारचा माल पाहू शकता.
अरे नको यार, या पण वकले.
675. ओ या इकडं.
कोण आहे मालक त्या वकलाचं?
माऊली नमस्कार. किती कॅरेट आणले गावठी आज?
26 कॅरेट.
आज काय भाव गेले?
675 रुपये.
चला, बरं आहे. 800 रुपये कॅरेट. जुना माल, पॅरेडियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 10 किलो भरती, 220 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 220 रुपये ओझं. 270 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फ्लावर 270 रुपये ओझं.
270 रुपये वखर. 320 गेली. 60 99 ना? 320 रुपये होतं. 320, 60 99. बारीक साईज. हे वीर आहे का दादा?
वीर नाही चाहिए आपली सेंट आहे.
सेंट 120 ना?
120 रुपये. मोठा माल 150-200 रुपये.
फायनल 120. 8 16 नग.
मार्केट नाशिक पाहून घ्यायचं तुम्ही कोणाला.
माऊली, काय भाव गेली कोबी?
कोबी. अरे फोटो काढ, सांगा ना भाव सांगा.
हां, सांगा ना, काय काय भाव चालू आहे आज कोबीचा?
200 रुपये, 200. 200 रुपये.
फायनल काय भाव विकली?
फायनल 180 ला दिली त्यांनी, काही 200 विकली.
180. कोणती आहे, वीर आहे का डॉलर आहे?
डॉलर आहे, डॉलर.
डॉलर.
हा.
माऊली, गावाचं नाव सांगा ना, कुठले? बाबळेश्वर, तालुका? धन्यवाद. बोला.
हे आमचे जोडीदार आली पाहिजे, नाही तर मग काय आम्ही चॉईस हा.
हां, ते येतात ना नेहमी. चला हो. 700ने विकली का फायनल? 700 रुपये कॅरेट भेंडी, 700 रुपये कॅरेट भेंडी. अशा प्रकारचा माल 650 फायनल. 10 किलो वजन. एवढा चांगला माल काय भाव मागतात? 275. एकदम भारी. हा,
हिशेब करायला जाळ्या दिल्या
275 रुपये कॅरेट. काय भाव घेतली? 500 का हो?
4.5.
450. शाहू आहे का दादा? शाहू 500 रुपये कॅरेट. 500 रुपये कॅरेट टोमॅटो शाहू.
18 कसा दिला टमाटा?
अरे माने.
आर्यमान 550 रुपये कॅरेट. आर्यमान व्हेरायटी 550.